श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या उत्सव रंग चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय सुंदर असा संतांचा अभंग ऐकणार आहोत. व्हिडिओतील हा अभंग आणि अभंगाची ही चाल आवडल्यानंतर कमेंटमध्ये जय जय रामकृष्ण हरी लिहायला मात्र विसरू नका. किती सांगू विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. किती सांगू विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. जनाबाईच्या घरी दळण दळितो हरी, जनाबाईच्या घरी दळण दळितो हरी, दळण दळू लागला ओव्या गाऊ लागला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. किती सांगू विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. गोऱ्या कुंभारा घरी चिखल तुडवी हरी, गोऱ्या कुंभारा घरी चिखल तुडवी हरी, मडके घडू लागला आकार देऊ लागला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. किती सांगू विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. सावत्याच्या मळ्यात भाजी खुडतो हरी, सावत्याच्या मळ्यात भाजी खुडतो हरी, भाजी खुडू लागला जुड्या बांधू लागला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. किती सांगू विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. एकनाथा घरी पाणी भरतो हरी, एकनाथा घरी पाणी भरतो हरी, पाणी भरू लागला कावड वाहू लागला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. किती सांगू विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. तुकारामाच्या घरी गाथा लिहितो हरी, तुकारामाच्या घरी.
गाथा लिहितो हरी, गाथा लिहू लागला अभंग गाऊ लागला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. किती सांगू विठ्ठला चरणी भाव ठेविला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला, तुझ्या दर्शनाची आशा आहे मला. धन्यवाद.